जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे दोस्ती केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या दोस्ती केसरी मैदानामध्ये सेमीला काटाकीर लढती पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, या मोजे चोराडे मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मधून सरपंच व माऊली यांची गाडी फायनलसाठी पात्र ठरली आहे. सेमी क्रमांक 2मधून सम्राट व लकी यांची गाडी फायनलसाठी पात्र ठरली आहे. सेमी क्रमांक 3मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो, दोन्ही गाड्या सामन्यामध्ये उतरल्या आहेत. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सरजा व वाटेगावकरांचा बादल यांची गाडी देखील या सेमी क्रमांक 3मध्ये होती. तर मित्रांनो, सर्जा व वाटेगावकरांचा बादल सामन्यामध्ये गाडी उतरली आहे आणि त्यामुळे गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, फायनलमध्ये दोघांमध्ये संगनमत झालेलं आहे आणि मित्रांनो, फायनलमध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 4मधून आमदार व बाजी यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 5मधून मादय मुळटीकरांचा शिकऱ्या व शूटर यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 7मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज म्हणजेच तेजा व भुंगा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 7मध्ये दोन गाड्यांमध्ये सामना निकाल झाला होता. दुर्गानी रावल्या, बाजानी रुबाब या दोघांपैकी एक गाडी आपल्याला फायनलला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 8मधून किरण अप्पांचा घरचा साज म्हणजेच सप्त हिंद केसरी भारत आणि रैना यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.